केज शहरामध्ये नगरपंचायत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख शहरातील शहर कार्यकर्त्यांच्या मार्फत व सर्व नगरसेवकांच्या मार्फत या ठिकाणी आज पंधरा तारीख ते बावीस तारखेपर्यंत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्राचे नेते धनंजय मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो हा ठिकाणी आरोग्य, जनहित आणि पर्यावरणाचा जो सप्ताह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज चौथ्या दिवशी आपल्या केज शहरातील जे संजय गांधी निराधार योजनेतील जे लोक या ठिकाणी ई के वाय सी करण्याचे राहिलेले आहेत त्यांना या ठिकाणी एकत्रित करून त्यांची सुविधा येथे उपलब्ध करून त्यांच्या जे अडचणी निर्माण झालेल्या होत्या त्यांच्या पगारीमध्ये ते दूर करण्याचा आम्ही सगळे स-, शहरातील सगळे प्रमुख कार्यकर्ते, सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी व्यवस्थितपणे आज आमचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे. आज या ठिकाणी के वाय सीचं नोंदणी करून घ्यावी असं आव्हान आम्ही शहराभर फिरून लोकांना केलेलं आहे आणि त्याची आज उद्घाटनपर सुरुवात या ठिकाणी आम्ही करीत आहोत. या ठिकाणी आठवडाभर हा कार्यक्रम चालणार आहे. चार दिवसापासून भरगच्च कार्यक्रम शहरामध्ये होत आहेत आणि विविध ह्याच्यामध्ये काम करीत असताना लोकांच्या जनहिताची कामं आम्ही हाती घेतलेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी ई के वाय सी तयार करून त्यांना पगारीमध्ये सुरळीत आणण्यासाठीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न करीत आहोत आणि त्याचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी आज सर्वांच्या साक्षीनं आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय जय विदर्भ.
मॅडम, गेल्या चार दिवसापासून शहरामध्ये विविध उपक्रम आपण केज नगर पंचायतच्या माध्यमातून घेत आलेलो आहोत, तर पुढील कार्यक्रमाची आपली रूपरेषा कशी असेल?
पंधरा जुलैपासून ते बावीस जुलैपर्यंत आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. पहिल्या दिवशी आम्ही नेत्र तपासणी शिबिर घेतलं, दुसऱ्या दिवशी महिलांच्या रक्तांच्या चाचण्या, काल या ठिकाणी आम्ही वृद्धाश्रमामध्ये जाऊन त्या महिलांना साड्यांचं वाटप असेल, अन्नधान्याचं वाटप असेल, फळांचं वाटप असेल केलं. आणि आज संजय गांधी निराधार ह्या योजनेतील किंवा वेगवेगळ्या योजनेतील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या के वाय सी या ठिकाणी करण्याचा उद्घाटन कार्यक्रम आत्ताच या ठिकाणी उद्घाटन झालं असं अरुण साहेबांनी जाहीर केलेला आहे. पुढचा कार्यक्रम आमचा जे काही शाळेतील मुलं असतील त्या मुलांना शालेय साहित्याचं वाटप असेल. आणि शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम असा आहे की आम्ही या ठिकाणी शेवटच्या दिवशी पाच हजार पाचशे पंचावन्न झाडांची लागवड करणार आहोत आणि त्या कार्यक्रमाला सगळ्या धर्माचे धर्मगुरू आम्ही या ठिकाणी बोलवणार आहोत. धर्मगुरू आम्हाला आशीर्वादपर मार्गदर्शन करते, आशीर्वाद देतील थोडक्यामध्ये. आणि सगळे अधिकारी पदाधिकारी जे आहेत तर उपस्थित राहतील. म्हणजे केजच्या विकासासाठी, केजच्या आरोग्यासाठी आणि केजमध्ये भरभरून सगळं यावं आणि सगळ्यांची मानसिकता चांगली राहावं यासाठी सर्व धर्मगुरूंच्या वतीने त्या ठिकाणी तो कार्यक्रम केला जाईल. अशा पद्धतीचा एकूणच हा सप्ताह आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि परळी विधानसभा मतदारसंघाचे माजी मंत्री तसेच आमदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने असा आमचा हा सात दिवसाचा कार्यक्रम ठरलेला होता आणि त्याचाच तो चौथा दिवस म्हणून आज आम्ही या ठिकाणी के वाय सी रेग्युलर करण्यासाठीचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. असा हा आमचा सात दिवसाचा उपक्रम आहे. सर्व लोकांनी आणि सर्व आमच्या वृद्ध महिला आणि लोकांनी ह्या योजनेचा ह्या ह्या म्हणजे आता जी यंत्रणा लावली त्या यंत्रणेचा लाभ घ्यावा अशीच मी या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून विनंती करेल आणि आव्हानही करेल.
साहेब, शहरामध्ये आपण पाच हजार पाचशे पंचावन्न झाडं वृक्षारोपण करणार आहात, तर ते नेमकं ते कोणत्या कोणत्या भागात आणि कसं कसं करणार आहात?
जय भीम.
जेवढे ज्या ज्या ठिकाणी मुख्य रस्ते आहेत, जे आता वृक्षतोड झालेली आहे आपल्या केज शहरामध्ये मुबलक प्रमाणात, केज शहराची ओळख ही म्हणजे वडाचे झाडं आले की केज शहर आला असं लोकांना आधी पूर्वी दिसायचं आणि त्याचा सौंदर्य या ठिकाणी लोप पावलेला आहे. रस्त्याच्या कामामुळे ते सगळे वृक्षतोड झालेली आहे. तर आता पूर्वपदावर आपल्याला ती सौंदर्य केज शहराला ते आपल्याला द्यायचं आहे. केज शहरातले प्रथम जेवढे हायवे आहेत, हायवे आणि मुख्य रस्ते या ठिकाणी विविध जातीचे म्हणजे साधारणतः पाच सहा वर्षा पूर्वीचे आणि आठ ते दहा हाईटचे आपल्याला त्या ठिकाणी झाडं उपलब्ध करून द्यायचे आहेत. विविध समाज सेवक असतील किंवा लोकांचा सहभागातून ते सर्व आपल्याला राबवायचं आहे आणि त्याच्यामध्ये नगरपालिका सुद्धा खड्डे काढण्याचं पूर्ण काम करणार आहे. आणि जे दाते आहेत आपल्या शहरातले, ज्यांना काय शहराचं सौंदर्याशी देणं घेणं आहे, ज्यांना आपुलकी आहे, ज्यांना कळ कळवळा आहे, अशा लोकांपाशी आपण जाऊन त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी त्या झाडाच्या किमतीमध्ये, झाडाच्या रूपामध्ये त्यांच्यापासून आपण त्यांची मदत घेणार आहोत. आणि असं करून पाच हजार पाचशे पंचावन्न झाडं लावण्याचा उद्दिष्ट आपण ठेवलेला आहे आणि त्याचं बावीस तारखेला आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेवटचा उद्घाटन म्हणून त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि त्या दिवशी अजितदादांचा वाढदिवस आहे, त्याच्या रूपाने त्यांना आपण आमच्या सर्व केजवासियांच्या शुभेच्छा त्यांना आम्हाला पोहोचवायच्या आहेत आणि त्या झाडं लावण्याचा कार्यक्रम त्या दिवशी आपल्याला घ्यायचा आहे. आणि सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी एक नवीन वाटचाल आपल्याला त्या ठिकाणी सुरू करायची आहे. आणि ते वाटचाल सुरू करीत असताना एक हरित शहर, आपलं सौंदर्य सुंदर शहर करण्याचा आपण संकल्प त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मी या निमित्तानं असे लोकांना सुद्धा विनंती करीन की सगळ्यांनी ह्याच्यामध्ये हिरिरीनं भाग घ्यावा. ज्याला जेवढं जमल, दोन असतील, दहा असतील, पन्नास असतील, शंभर असतील, लोकांनी झाडाच्या रूपानं आम्हाला मदत करावी आणि केज शहरामध्ये सौंदर्यात भर टाकायला आम्हाला त्यांचं सहकार्य करावं, एवढीच या ठिकाणी मी जनतेला विनंती करतो. आणि लोकांच्या आशीर्वादानं जो आमचा आमच्या हातून जे चांगली कामं या ठिकाणी होत आहेत असेच नेहमीसाठी घडत राहावे आणि लोकांचा आशीर्वाद आम्हाला असंच मिळत राहावं, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. अस्सलाम वालेकुम.
हो हो.
थोडं इकडे घ्या ना सगळे. थोडं थोडं म्हणून
इकडं सारखं थोडं.
ते पुढे.
इकडून या ना दादा, या ना.
या.
या.
थोडंसं पाठीमागे सरका.
हा हा आरामला ताप आले. फोटो घ्या ते.
हा, इकडे समोर, इकडे समोर बघा दादा, समोर
इकडे ना सचिन, ये ना.
दा- हा, समोर इकडे.
व्हिडिओ घेतलं या.
हो, घेतलं घेतलं.
तहसीलदार कुठे?